आपल्या कवठे महांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्सटाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा पंधरा हजार रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्सटाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
महिलेला वारंवार धमकी देऊन दहा लाख रुपयांची खंडणी उकळली. kavathemahankal पोलीस ठाण्यात मदभावी तालुका अथणी येथील एकाविरुद्ध गुन्हा दाखल. kavathemahankal तालुक्यातील एका गावातील पंचेचाळीस वर्षीय महिलेला तिचे फोटो सोशल मीडियावर प्रसारित करण्याची धमकी देऊन वेळोवेळी दहा लाख रुपयांची खंडणी घेतली. तसेच त्या पीडित महिलेला मिरज येथे येऊन भेट, अन्यथा तुझी बदनामी करेन अशी धमकी देऊन पीडित महिलेस मनास लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य केले म्हणून kavathemahankal पोलीस ठाण्यात मारुती जाधव राहणार मदभावी, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव, राज्य कर्नाटक याच्या विरुद्ध kavathemahankal पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. kavathemahankal तालुक्यातील पीडित महिला नोकरीस आहे. पीडित महिलेस दोन हजार अठरा सालापासून ते तीन मार्च दोन हजार पंचवीस या काळात अखेर ती घरी असताना मारुती जाधव याने त्यांचे चोरून फोटो काढले. हे फोटो सोशल मीडियावर प्रसारित करण्याची धमकी देऊन वेळोवेळी दहा लाख रुपयांची खंडणी त्या पीडित महिलेकडून उकळली. मिरज येथे येऊन भेट, अन्यथा माझ्या मोबाईलमध्ये असलेले तुझे फोटो व्हॉट्सअपवर व इंटरनेटवर टाकून तुला सगळीकडे बदनामी करेन अशी धमकी दिली. त्या पीडित महिलेस मनास लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य मारुती जाधव याने केले. कर्नाटकातील मारुती जाधव याच्या विरोधात kavathemahankal पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून मारुती जाधव याला kavathemahankal पोलिसांनी अटक केली आहे अशी माहिती समजून येत आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.